आज एक गाडी डीप सर्व्हिसिंगसाठी म्हणजे जनरल सर्व्हिससाठी माझ्याकडे आली गॅरेजला आणि ह्युंडाई एक्सेंट आहे. आणि त्यांनी मला एक टास्क दिला. मला म्हटले, तुम्ही सांगा या गाडीचं रनिंग किती झालं आहे. तर मी म्हटलं, स्पीडोमीटरला तर 1-1.5 लाख दिसते, गाडी सुंदर आहे, गाडीला काही काम नाही आहे आणि रुटीन काम आहे, इंजेक्टर थोडा वाजतो असो. मग त्यांना मी सोडायला आलो आणि त्यांनी मला जाता जाता सांगितलं की भाई, माझी गाडी 13 लाख किलोमीटर चालली आहे. किती? ऐकला काय बरोबर? 13 लाख किलोमीटर त्यांची गाडी चालली आहे, 2017ची एक्सेंट. मग मी हिशोब केला, म्हटलं 100 महिन्यात जरी 13 लाख धरलं तर काय हिशोब होतो? मला म्हटले, माझ्या दोन ड्रायव्हरचा नंबर देतो, त्यांना विचारा आणि मला खोटं बोलायची आवश्यकता आहेच नाही, तुम्हालाही कळेल गाडी उघडल्यानंतर. बरं, अतिशयोक्ती वाटत असेल ना, पण मी म्हटलं त्याचं गुपित काय आहे की तुम्ही एवढी किलोमीटर गाडी चालवला, अजून कंपनीचं इंजिन तुम्ही उघडला नाही आहे, 3-4 वेळा म्हटले क्लचप्लेट घालून झाल्या, टायरांचा हिशोबच नाही आहे किती घातल्यात त्याचा, गुपित काय आहे? तर त्यांनी मला रहस्य सांगितलं की म्हटले, मी जराही गाडीचा आवाज बदलला, काही गाडीचा नॉईज आला तर मी लगेच काम करून घेतोय. दुसरी गोष्ट, सकाळी रोज ऑइल आणि पाणी चेक केल्याशिवाय मी गाडी काढत नाही. तिसरी गोष्ट ते म्हटले की ऑइल बदली मी वेळेवरच करतो. चौथी गोष्ट त्यांनी सांगितलं की गाडी चालवताना मी फार सांभाळून चालवतो. मग तुम्ही आता मला सांगा, 13 लाख किलोमीटर तुम्हाला पटतंय का? आणि तुमच्यापैकी कोणी किती गाडी किलोमीटर एवढी चालवल्या की याच्या आसपास आहात ते जरा मेन्शन करा कमेंटमध्ये. कारण चांगली गाडी आणि चांगला ड्रायव्हर यांचा संगम जेव्हा होतो ना, तेव्हा पैसे खूप वाचतात आणि पैसाच राजा आहे.